नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू.
लाडू करण्यासाठी इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत एक वाटी. हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचेत. भाजल्यानंतर तीळ एकदम खुसखुशीत मस्त लागतात. एक वाटी तिळासाठी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि पाव वाटी शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजायचेत आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. एक वाटी तिळासाठी पाव वाटी शेंगदाणे. आणि हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे नाही आहेत, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला असे जाडसर पाहिजेत, एकदम पावडर नको आहे आपल्याला त्याची. आता आपण करूयात पाक. तर गूळ घ्यायचा आहे, तो आपण पॅनमध्ये टाकलेला आहे आणि वरून गूळ ओला होईल एवढंच पाणी टाकलेलं आहे. एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि याचा आपल्याला कमी गॅसवरती पाक तयार करून घ्यायचा आहे. आता लाडूचा या पाक कसा करायचा, तर एकदम कडक करायचा नाही आहे. तुम्हाला जर खुसखुशीत लाडू पाहिजे असतील तर आपल्याला याचा पाक जेलीसारखा पाहिजे. तर कसा तो मी दाखवते आहे. प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाक टाकलेला आहे आणि तो बघा गोळा होतो आहे एका जाग्यावर, पण तो हाताने आपल्याला उचलता येत नाही आहे. हे बघा, उचलता येत नाही आहे, तो एकदम जेलीसारखा झालेला आहे आणि असाच आपल्याला पाक पाहिजे तरच तुमचे लाडू खुसखुशीत होतील. तुम्ही जर कडक पाक केलात ना तर ते वळायला खूप त्रास होतो आणि व्यवस्थित लागतसुद्धा नाहीत. तर एक चमचा मी तूप टाकलेलं आहे परत आणि नंतर तीळ टाकायचे, भाजलेलं तीळ आणि जे कुटलेले शेंगदाणे आहेत ना ते टाकायचेत. तुपामुळे लाडूला चकाकी येते आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि खुसखुशीत व्हायलासुद्धा मदत होते. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वेलची पावडर टाकते आहे. तर वेलची पावडर तुम्हाला हवी असेल तरच टाका, असेही तिळगुळाचे लाडू टेस्टी लागतातच. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. ज्या ताटामध्ये तुम्ही हे मिश्रण काढणार आहात ना त्या ताटाला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आणि नंतरच ते मिश्रण त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि लगेचच एका चमच्याच्या साहाय्याने ते थोडंसं पसरवून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते आहे त्याप्रमाणे. म्हणजे काय होतं, लाडूसाठी ते घ्यायला बरं पडतं आणि जास्त भाजतसुद्धा नाही आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि नंतर पटापट त्याचे असे गोळे करायचे. आत्ता आकार देत बसायचा नाही, फक्त जेवढ्या साईजचे तुम्हाला लाडू वळायचेत ना तेवढ्या साईजचा तो गोळा घ्यायचा आणि साईडला करून ठेवायचा. पाणी घेतलं तरी लाडू खराब होत नाहीत. अगदी थोडंसं फक्त पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि आपल्याला तो पार्ट बाजूला काढून ठेवायचा आहे, त्यामुळे भाजत नाही आणि लाडू वळायला सोपं जातं.
ह्याने लाडू खराब होत नाहीत, खुसखुशीत होतात, काही प्रॉब्लेम नाही आहे पाणी घेतलं तर. बघा मी हे सगळं काढून ठेवलं आहे. आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. तर आकार देण्यासाठी मी इकडं हाताला तूप लावून घेते आहे, त्याने चकाकी पण येते आणि मस्त गोल असा आकार द्यायला पण मदत होते. तर मस्त छान असे लाडू आपले दिसत आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच असे लाडू करत असाल तिळाचे तर या पद्धतीने जर तुम्ही केलेत ना तर अजिबात रेसिपी बिघडणार नाही आहे, कारण आपण जी रेसिपी सांगितली ती खूप सोपी आहे, सगळे करतील अशी आहे. फक्त याच्यामध्ये दोनच लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत की पाक आपल्याला कडक करायचा नाही आहे आणि ज्यावेळेस लाडू वळायला घ्याल त्यावेळेस पटापट त्याचे छोटे छोटे पार्ट बाजूला काढून ठेवायचे आणि नंतर वळायचं, त्यामुळे ते वळायला सोपे जातात. एवढ्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत आणि मस्त खुसखुशीत लाडू करायचे, छान होतात. सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा करा. तर इकडे बघा मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत, छान झालेले आहेत, मस्त दिसत आहेत. बघा वरून जरी क्रिस्पी वाटत असतील तरी आतमधून मस्त खुसखुशीत झालेले आहेत. शेंगदाणा, तीळ आणि गूळ A1 होणारे लाडू आहेत, मस्त लागतात आणि खुसखुशीत पण आहेत. बघा एकदा नक्की ट्राय करा, खूप खूप सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळाचे लाडू जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही कोणाला तरी मदतीला घेऊ शकता, कारण तिळाचे लाडू करणं म्हणजे खूपच फास्ट प्रोसेस आहे. अगदीच पटपट एकदा जो पाकात तीळ टाकल्यानंतर वळायची प्रोसेस असते ना ती एकदम फास्ट करायची असते आणि जास्त प्रमाणात जर तुम्हाला करायचं असेल तर ते पटकन तुम्ही करू शकत नाही आणि थंड झाल्यानंतर लाडू वळता येत नाही. त्यामुळे जास्त प्रमाणात तुम्ही करत असाल तर कोणीतरी मदतीला घ्या. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे.